पखवाज आहे. हे का पखवाज? या पखवाजाला एक म्हैस मिळली तेव्हा वादी मिळते आपल्याला. काय मिळते? म्हैस जर मिळले तर पखवाजी वादी मिळणार नाही. बरं, बोकड्या मराशा धूमपान शाही नाही ना हो. होय. बोकड्या कशा मरणार नाही? मग मारा होतो आम्ही त्याला. अय, अरे आज दुकान नाही लाया तूने, ए सलीम. अरे काका, आज एकादशी आहे ना, ध्यान दे रे एकादशी. अरे हा हिंदू आबरूदार रे, नालायक आहे. तो बिना आबरूदार हिंदू. तुला काही लाज आहे रे? मुसलमान म्हणतो एकादशी आहे ना, आराम करू म्हणतो, लाव रे. क्या होतं? कबर मरणार नाही बोकड्या, बोकड्या. 100 बाय 100चा वाडा आहे मोठा. त्या वाड्यामध्ये नवरा बायको दोघंच जण आहेत. लग्नाला 4 वर्ष झाली, त्यांना 4 मुलं झाली. एक एक दोन दोन वर्षाच्या अंतराने. किती झाले आता? 4 2 किती झाले? तुमचं पार असे येऊन गेले असे, जास्त जेवून घेतलं. मी काय कीर्तन सगळं नवीन सांगू राहिलो तुम्हाला. मग 4 2 किती झाले? 6. सकाळ किती झाले? 4 2 6. शाबास. आता 6 झाले. ते 4 मुलांना चारीचे लग्न झाले. चारींना 4 4 झाले पुन्हा. 4 चौक 16. 16 आणि 6 किती झाले? ते पहिले किती झाले होते?
22, सगळे 22.
4 आणि 2 6 आणि 4 मुलं, नाही, हिशोब चुकून राहिला काही.
16, 6, 22.
22 झाले का?
हो.
अरे वा, हुशार. 16 आणि 6 22 झाले. त्या चारांना, चार चार आठांना पुन्हा दोन दोन झाले, 16 झाले. त्याच्या पुन्हा बाया आल्या. त्या बाया राहून गेल्या मध्ये, तुमच्याकडे चुकून गेला. अहो काय 50-60 लगेच होऊन गेले ना. आता याच्यामध्ये जर आपण त्या वाड्यात ते दोघंच होते, त्या वाड्यातच सगळे तसे असे भरत राहिले तर काय? मी सांगू का तुम्हाला, असं बोलू नये आजच्या दिवशी. माणसाला माणसं पुरतात म्हणून माणसाला घरं उरतात. काय सांगतो? माणसाला माणसं पुरतात म्हणून माणसाला घरं उरतात. हो, मृत्यूसुद्धा अवश्य आहे. ते हरिभाई ठक्कर नावाच्या एका लेखकाने एक ग्रंथ पुस्तक लिहिलं आहे. मला ते पुस्तक आता दशेला पाहिले मला.
कर्माचा सिद्धांत.
कर्माचा सिद्धांत त्याचं नाव आहे. मृत्यूचे त्याने फायदे सांगितले आहेत बरं का. मृत्यूचे काय सांगितले? फायदे, फायदे. मृत्यूचे पण फायदे. थोडा गुळ असा असता मला बरं सांगता आला असतं. गुळ आहे, घे, गुळ घे. गुळाचा बरा फरक पडतो. नाही, बसू नको. या. तुम्हाला गुळाला सांगा ना, काय संबंध? हा, संबंध आहे. हा, काय? बघा, थोडा आहे तो मोठा द्यायला पाहिजे होता. हा, सर, नको. हा, काय?
अच्छा, अण्णा, तुम्हाला कसा लागेल हा गुळ? गोड लागेल. तुम्हाला? तुम्हाला? तुम्हाला तिकडे गोडच लागेल. मग आता तुम्हाला कसा लागेल? तुम्हाला पण गोड. सगळ्यांना, मागे बसणाऱ्यांना पण गोड लागेल. जाऊ दे, नाही म्हणे इथं कबर गोड लागून राहिला, गोड माणसाचा कार्यक्रम म्हणून गोड लागतो. कोण म्हणे? जाऊ दे, ईश्वराकडे म्हणा हा गोड. ईश्वराला कसा लागेल हा गुळ? गोड लागेल. किकोरला कसा लागेल? जोरूला कसा लागेल? मी असं एक गाव सांगतो, ते म्हणे, "रे, आमच्या गावचं तुम्ही नावच करणे बाबू गुळ वाटायला." अरे, काय तुका मारू दे. तुमचा काय हाल करतो लोक? एखादं गाव सोडून जातं ना, म्हणजे आमच्या गावचं तुम्ही गुळ वाटायला नावच, अरे तो का खराच वाटू राहिलो का? सांगू राहिलो मी. सगळ्या गावांना तो गुळ गोडच लागतो. हो, आपल्याकडे एक म्हण आहे, गाढवाला गुळाची चव काय? खरं सांगा, गाढवाला चव कळत नाही का सांगता येत नाही? गाढवा पण गुळ गोडच लागतो, त्याला सांगता येत नाही. हो, गाढवाला वाचा नाही बिचाराला, त्याला चव आहे पण त्याला सांगता येत नाही. हे लोकांची चुकीच्या काही म्हणी आहेत त्या. तर हा गुळ गोड लागतो, का बरं गोड लागतो? वा, घ्या, झोपी घ्या त्या सगळे सांग. का बरं गोड लागतो? शाबास. एकदम बरोबर. गुळ गोड आहे म्हणून गोड लागतो ना. त्याला काही अवघड उत्तर आहे. मिरची का बरं तिखट लागते? तिखट आहे म्हणून. चिंचा का बरं आंबट लागतात? कारलं का बरं कडू लागतं? अरे कडूच आहे म्हणून. त्याचा स्वभाव आहे तो. त्याचा काय? स्वभाव, स्वभाव. तसं हे शरीर आहे ना, शरीर, या शरीराचा स्वभाव आहे. शास्त्रामध्ये या शरीराच्या स्वभावाची सहा प्रकार सांगितले आहेत. किती प्रकार सांगितले? अस्ति.
जायते.
माझ्या मागे म्हणा, अस्ति.
अस्ति.
जायते.
जायते.
वर्धते.
वर्धते.
विपरिणमते.
विपरिणमते.
अपक्षयते.
अपक्षयते.
विनश्यति.
विनश्यति.
हे सहा विकार या देहाला. अस्ति हा विकार देहाला आहे, अस्ति. हो, स्वभाव आहे बरं. अस्ति, अस्ति म्हणजे तुम्हाला सांगणार नाही. अस्ति म्हणजे हाडका नाही बरं का. असं अस्ति म्हणजे असं नाही. असं एखादं असं तरुण मुलगा झालं 18-20 वर्षाचं, की लोक असं, "काय आहे बाबा, अरे कळी कोण खावं?" त्याच्याकडे हात गेला म्हणजे त्याच्याकडे. "खेमो, अरे कळी, आता माझ्याकडे बरेच नवरदेव आहे." काय म्हणतात लोक? "भाऊ, कळी केव्हा खाऊ घालतो रे?" तू म्हणे, "हा रे, हाव ना, जमत नाही ना रे, पोरं नाहीत रे." जमलं. 6 महिने झाले. या दमदार, "ए, अरे पेढा."
कळतं का तुम्हाला काय सांगतो? पण तुम्हाला कसं कळणार नाही? अरे अरे, दम ते काय तू अजून कळले गिरलं नाही रे. तुझा पेढा साम हो, पेढा माग. अरे पेढा. तो म्हणे, हाव ना दादा. तो एक वर्ष झालं आणि मग तो भेटला. म्हणे काय? म्हणे आहे. काय तुमले कळणार आहे, यांना कळलं आहे. म्हणजे काय कडे काना म्हणा आहे. हा आहे अस्थि. याला काय म्हणतात? अस्थि म्हणजे आहे, गर्भधारणा आहे. अस्थि हा एक विकार आहे बरं का, अस्थि. हो. आणि 9 महिन्यांनी जन्माला मग जायते. अस्थि जायते.
जायते.
जन्म झाला, 5 वर्षाचा झाला आणि मोठा कार्यक्रम केला आजल्याने. 5 वर्षानंतर त्यांनी लवकर टाकले नाही. <laughs> 5 वर्षाचा कळतं मुलगा असलं म्हणजे तुला पूजा बिजा करून देतं आणि ते काही मुलं आता नातू चांगला शाना बापूचा रडला नाही एवढा. ते काय ते बोमा मारतात, त्याने पूजा करायची, त्याला त्या पैशाची किंमत, ते त्या पेढ्याची काय किंमत त्या. 5 वर्षाचा झाला, तो म्हणे अरे या काका, 5 वर्षाचा मोठा वाढदिवस आहे. तो म्हणे हा 5 वर्षाचा होऊन गेला.
वर्धते.
हा हा कोणता विकार आहे?
वर्धते.
वर्धते, वर्धते. 5चा झाला, हो 20चा झाला, लग्न झालं, हो आणखी 10 वर्ष गेले, अक्षरमध्ये दात पडून गेला, थोडी इथं काळ्याचे पांढरे होऊन गेले आणि तो म्हातारा आला. तो म्हणे अरे हा कोण आहे? म्हणे आपला बाळू ना. हा तो दुसरा आहे का? विपरिणमते. याला काय म्हणतात?
विपरिणमते.
विपरिणमते, विपरिणमते. हो. आणि आणखी 10-20 वर्ष गेले, अपक्षयते. कोण कोण झालो? हा कोणता विकार आहे?
अपक्षयते.
अपक्षयते. हा झिजून जाते शरीराची सगळे, अपक्षयते. आणि शेवटी कोणता आहे?
विनश्यती.
विनश्यती, विनश्यती. आता सांगा तुम्हाला असं विचारतो, हा असा 90-95ला माणूस भिडून गेला, हो पार गुडघे काम करत नाही आणि मृत्यू आला नाही, तर त्या जगण्यात काय सुख आहे हो? आहे का त्या जगण्यात? म्हणून मृत्यूची अत्यंत गरज आहे. विठाला विठाला विठाला. एवढ्या दिवस काय करेल तो? 100 वर्षामध्ये नको नको होऊन जातो आणि एवढं कसं काय, एवढं आयुष्य, हं एवढं कसं आयुष्य? तर ऐका, नामदेवरायाच्या शब्दाकडे जाऊ नका, त्याच्या भावनेकडे जा. शब्द वेगळे आणि भावना वेगळी असते.
भावना
भावना, भावना, शब्दाला किंमत नाही संसारामध्ये, शब्दाला किंमत आहे आणि परमार्थात भावनेला किंमत आहे. नामदेवरायाची भावना काय ते पहा, भावना. हो, चित्रकलेचा पेपर आहे. सरांनी मुलांना प्रश्न दिला, मुलांनो अरे चालती आगगाडीचं चित्र काढा. आगगाडी माहिती आहे तुम्हाला? आगगाडी, चालती आगगाडीचं चित्र काढा सांगितलं सरांनी. आता चालती आगगाडीचं चित्र काढणं पूर्वी सोपं होतं, आज अवघड झालं. तुम्हाला सुद्धा कळलं नसेल मी काय सांगतो. कळलं का? का बरं सोपं होतं पूर्वी? शाबास. असा धूर असा मागे असा असा गेला की आगर गाडी पळते असं झुक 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 आगर गाडी.
धुराच्या रेषा हवेची कान, पळती झाडे पाहूया. म्हातारा म्हातारा मामा मारला. आता सगळ्या रेल्वे कशा आहेत? हो, एकटा जातात त्याला धूर निघत नाही, म्हणून पळती रेल्वे काढणं अत्यंत अवघड आहे. पण तो शाळेतला एक मुलगा होता, अत्यंत मठ्ठ पण फार हुशार होता. तुम्ही हसायला लागले. आपले बोलेल ते खोटं बोलणार नाही, अगदी खरं बोलतो. जे बोलेल ते. हो, आमचे गंगाधर महाराज आहेत का रात्रीचे इथं? तर ते काय सत्य कथा आहे. रात्रीला एक बाई होती, काय त्याचं नाव, ती मग ती बाई म्हणायची, माय म्हणा बघा इथला हुशार ना, पण त्यांना डोकं चालत नाही. तर खोटं आहे. काय म्हणायची? माय म्हणा बघा इथला कशा हुशार, त्यांना डोकं चालत नाही. असं खोटं होतं काय? अगदी बरोबर आहे. बघा हुशार कुठे? भानगडी करायला हुशार, काम करायला हुशार, चोऱ्या करायला हुशार, मारमार करायला हुशार, पण शाळेत डोकं चालत नाही. बरोबर आहे, बरोबर आहे का? मग हो, तसं हा मुलगा मठ्ठ होता पण फार हुशार होता. याने काय केलं, त्या कागदावर असा डोंगर काढला. डोंगर चित्र काढणं फार सोपं असतं, कारण नक्की आकार नाही, असं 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 करून द्यायचं, असं असं खाली झाडं काढून द्यायचे आणि पुढे डोंगर काढला आणि पुढे असा उघडाचा पट्टा काढून दिला, तिकडे असा पट्टा काढून दिला आणि त्या डोंगराला असं एक बोगदं काढून दिलं. बोगदा 100 किलोमीटर लांबीचा नाव टाकून दिलं. 100 किलोमीटर लांबीचा बोगदा असं चित्र काढलं. घ्या, कोणीच चित्र काढलं नाही बरं का, जमलं नाही मुलांना. याने म्हणे म्हणे अरे रेल्वे कुठे आहे? म्हणे बोगद्यात गेली आहे. अरे रेल्वे, अहो सर बोगदा किती लांब आहे? 100 किलोमीटर बोगदा आहे, बोगद्यात रेल्वे गेली आहे. गुरुजी म्हणे शाबास रे पिंटू, वाह एकदम बरोबर. पण पिंटू रेल्वे बाहेर आल्याशिवाय मार्क मिळणार नाही. रेल्वे बाहेर आल्याशिवाय बोगदा, रेल्वे ही भावना काय कामाची, काय कामाची आहे का बोगद्यात रेल्वे आहे का बोगद्यात? ती भावना, संसारात भावनेला काहीच किंमत नाही. हो, पण परमार्थामध्ये रंगा ये वो ये रंगा ये वो.